ताकदीने सरकारच्या विरोधात आवाज उठवतो, मान्य आहे, कौतुकच आहे तुमचं. पण तुमच्याच पक्षात तुमचा आवाज दाबला जातो, तुमच्या पोराला मुख्य प्रतोद केलं जातं आणि तुम्हाला डावललं जातं.
त्या बैठकीमध्ये जेव्हा चर्चा चालू होती कोणाला संधी द्यायची, आदरणीय पवार साहेब तिथं होते. त्या उपस्थितीमध्ये मीच विनंती केली की रोहित पाटलांना मुख्य प्रतोद म्हणून तिथं संधी द्यावी, जानकर भाऊंना सुद्धा संधी द्यावी आणि आव्हाड साहेब एक सिनियर नेते आहेत, आव्हाड साहेब असतील, जयंत पाटील साहेब असतील, हे सिनियर नेते असतील, त्याच्यामध्येच कोणाला तरी एखाद्याला तिथं गट नेता म्हणून संधी द्यावी असा प्रस्ताव मी स्वतः त्या बैठकीमध्ये लावला होता. त्यामुळे माझ्यावर अन्याय झालं असं बोललं आणि चर्चा होणं हे चुकीचं आहे असं मला वाटतं. ते पक्षाला तिथं दिल्या जातात, त्याच्यामध्ये सुद्धा संधी ही कदाचित माझ्यासारख्या मिळू शकते. त्यामुळे उद्या जाऊन काय होईल, त्यामुळे जे काही काल पदं दिली ते खूप विचार करून दिली गेली आणि आमच्या सगळ्यांची सहमती त्याच्यामध्ये होती आणि त्या समितीला पवार साहेबांनी शिक्कामोर्तब करून त्यानंतर जयंत पाटील साहेबांच्या उपस्थितीमध्ये प्रेस कॉन्फरन्स झालं आणि त्याच्यामध्ये नावं हे डिक्लेअर झाली, हे आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे.
प्रतोद सारख्या महत्वाच्या संसदीय पदावर अनुभवी माणूस पाहिजे, साधे गणित आहे. नवख्या मुलाला बेसिक गोष्टी अजून अजून संसद विधानमंडळात पण त्यांनी प्रवेश केला नाही. तूच ते पद देणं आणि तुमच्यासारख्या अनुभवी माणसाला रोज आवाज उठवण्यासारखं त्यांना डावललं जाणं कितपत योग्य आहे?
प्रत्योतचं काम हे महत्वाचं असतं, पण हेच गोष्ट तुम्ही समजून घ्या की आमच्याकडे एक तर नेते राहिलेले नाहीत आणि पवार साहेबांचा प्रयत्न आहे की नवीन चेहरा तिथं संधी द्यावी आणि त्यांना तिथं घडवायचं. माझे 5 वर्ष झालेले आहेत. मुख्य प्रत्येकचं काम काय असतं याचा अंदाज नक्कीच तिथं मला लागलेला आहे. त्यामुळे मी अंदाज लागून मी परत त्या पदावर तिथं बसलं हे मला योग्य वाटत नव्हतं. त्यामुळे एका नवख्याला संधी तिथं दिली तर तो योग्य पद्धतीने तिथं पार पाडेल. आम्ही मार्गदर्शन करण्यासाठी तिथं आहे. आणि मी तुम्ही जर बघितलं तर न जिल्हा परिषदला पद घेतलं होतं, न महाविकास आघाडी सरकार असताना पद तिथं घेतलं होतं. पण येत्या काळामध्ये योग्य असं पद माझ्या अनुभवाला आणि जो काही संघर्ष त्या ठिकाणी मी केलेला आहे ते योग्य असं पद पार्टीकडनं सुद्धा मला मिळेल आणि पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली सुद्धा ते मिळेल असा विश्वास माझ्यासारख्याला वाटतो.
अशी तुम्ही मागणी करता का अपेक्षा बाळगता योग्य तुमच्या सन्मानात पद मिळावं?
मला असं वाटतंय की येत्या काळामध्ये 100% असं पद, जे काही माझा संघर्ष आहे, माझा प्रयत्न आहे आणि जो काही पुढाकार आजपर्यंत मी घेतलेला आहे आणि अनेक लोकांना मी भिडलेलो आहे, या अनुषंगाने योग्य असं पद आदरणीय पवार साहेब देतील असा मला विश्वास.